आगामी गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड साहेब यांच्या निर्देशनाखाली आणि यांच्या निर्देशानुसार गेले पंधरा दिवसापूर्वीच सर्व मंडळ आपल्या अंबरनाथ नगरपालिका हद्दीमध्ये जे सार्वजनिक मंडळ आणि गणेश मंडळ आहेत त्यांची एक आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. त्या बैठकीमध्ये संबंधितांना म्हणजे पर्यावरणपूरक गणपती बाप्पांचं आपण कशी स्थापना करावी इथपासून तर पार घनकचरा व्यवस्थापन आणि निर्माल्य कलश या सर्व इत्थंभूत माहितीची गोष्टींची माहिती सर्व मंडळांना सभेमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच कायदा व सुव्यवस्था या बाबतीत अंबरनाथ शहरामध्ये या आपल्या उत्सवाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये, सर्व हा उत्सव जो आहे आपला गणेश उत्सव जो आहे हा शांततेमध्ये पार पाडावा यासाठी दोन्ही पोलीस स्टेशन पूर्व पश्चिम विभाग यांच्यासुद्धा बैठका झालेल्या आहेत प्रशासनासोबत. त्याचप्रमाणे उल्हास चार डी सी पी झोन जो आहे आपला उपायुक्त कार्यालय यांच्यासुद्धा अध्यक्षतेखाली अप्पर आयुक्त महोदयांनी मीटिंग घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर <clears throat> Thane जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली चार दिवसापूर्वीच कलेक्टर ऑफिस या ठिकाणी मीटिंग होऊन सविस्तर इत्थंभूत माहितींची संपूर्ण कारवाई आणि करावयाच्या उपाययोजनाबाबत प्रत्येक डिपार्टमेंटला प्रत्येक विभागाला माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत. आणि त्यांच्याच निर्देशाचे अनुषंगाने संपूर्ण नगरपालिका प्रशासन <clears throat> शहरामध्ये म्हणजे जर रस्त्यांपासून सुरुवात केली तर अंबरनाथमध्ये जे काही खड्डे वगैरे आहेत रस्त्यांवरती, विसर्जनच्या मिरवणुकीच्या रस्त्यावरती जे खड्डे आहेत ते गेले चार दिवसापासून दिवस रात्र नगरपालिकेचं जे आमचं बांधकाम डिपार्टमेंट आहे त्यांचं खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. आपणास मी हे दाखवू शकतो काम चालू असल्याचं. त्याचप्रमाणे <clears throat> police विभाग आणि नगरपालिका प्रशासन संपूर्ण शहरामध्ये रस्त्यांची सुद्धा पाहणी सगळ्या यंत्रणांनी केलेली आहे की बाबा मूर्तीचे प्रमाण वाढलेले आहे, हाईट जास्त असते. जिल्हाधिकारी महोदयांनी सभेमध्ये सांगितलेलं आहे की बाबा कमीत कमी सहा फुटापर्यंतच मूर्ती ठेवा, कारण मोठमोठ्या मूर्त्या हाईट जास्त घेतली तर विसर्जन करताना सुद्धा बऱ्याचशा अडचणी येतात. पावसाळ्याचे दिवस असतात, पाऊस कंटिन्यू सुरू आहे, त्या विसर्जनला पॉईंटला पाणी जास्त असते. विसर्जन करताना जे काही आपले पदाधिकारी किंवा मंडळाचे जे सदस्य असतात ते त्यावेळेस कमी असतात, मग एवढ्या मोठ्या मूर्त्या उचलायच्या कसा, विसर्जन कसा करायचा, त्यांची टेहळणी होते आणि मग ते विनाकारण आपलं जे दैवत आहे आणि ते मग आपण असं अर्धवट पाण्यामध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जित न होता असे उघड्यावर किंवा अर्धवट राहतात मूर्ती, तर ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह नको व्हायला म्हणून प्रशासनाने जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा सर्व मंडळांना ठाणे जिल्ह्यातील यांना आवाहनसुद्धा केलेलं आहे की बाबा मूर्तींची हाईटसुद्धा लिमिटेड करावी. त्याचप्रमाणे रस्त्यावरती जे मिरवणुकीचे रस्ते आहेत अंबरनाथ नगरपालिका हद्दीमध्ये काही झाडं वगैरे येतात काय किंवा मूर्त्यांचे जे काही ट्रॅक्टर्स किंवा ट्रॉल्या असतात गणपती बाप्पांना घेऊन जाण्यासाठी, तर त्याचा कुठंतरी अडथळा नको, मूर्तीची विटंबना व्हायला नको. त्यामुळे आमचं उद्यान डिपार्टमेंटसुद्धा दिवस रात्र ट्री कटिंग वगैरे काम शहरामध्ये चालू आहे मुख्य मुख्य रस्त्यावरचं. पावसाळ्याआधीसुद्धा हे काम चार महिन्यापासून सुरू हाती त्या विभागाने घेतलेलंच आहे. त्याचबरोबर. <clears throat> जिल्हाधिकारी महोदय यांच्या निर्देशानुसारच संपूर्ण शहरामधली लाईट व्यवस्था, म्हणजे ज्या ज्या भागामध्ये आपले विसर्जन पॉईंट आहेत, नगरपालिकेचे जे आहेत, अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाने पाच ठिकाणी एक आपले जे आहेत नॅचरल नैसर्गिक या ठिकाणी विसर्जन पॉईंट आहेत. त्यामध्ये जावसई खदान म्हणा, कैलासनगर खदान, पूर्वेला पूर्वेला कैलासनगर खदान, खुंटवलीची खदान, असे पाच एक पॉईंट आहेत. त्याचबरोबर बारा पंधरा ठिकाणी कृत्रिम तलावाची व्यवस्था केलेली आहे पूर्व आणि पश्चिम विभागात. त्या ठिकाणी नगरपालिकेचे आरोग्य विभागात सुद्धा कर्मचारी त्या त्या विसर्जनच्या वेळेस तैनात करण्यात आलेले आहेत. तसेच जे मोठे कॉम्प्लेक्स आहेत शहरामध्ये त्या ठिकाणी रबरी आपल्या हवेसारख्या टँक असतो, ते सुद्धा नगरपालिका प्रशासनाने बांधकाम डिपार्टमेंट यांनी संयुक्तरित्या त्या ठिकाणी यंत्रणा सगळी उभारलेली आहे. जे नगरपालिकेचे गार्डन आहे, नेहरू गार्डन असो किंवा आणखी असो, त्या ठिकाणी सुद्धा कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकंदरीतच नगरपालिका प्रशासनाने आगामी गणेश उत्सव शांततेमध्ये पार पडावा यासाठी आणि विसर्जनच्या दरम्यान विसर्जनसुद्धा सुखासमाधानाने व्हावं यासाठी, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा किंवा कुठल्याही प्रकारचे अनिष्ट न घडावं यासाठी संपूर्ण पालिका प्रशासनास प्रत्येक विभागाला माननीय प्रशासक साहेबांनी लेखी आदेशसुद्धा दिलेले आहेत. प्रत्येक विभागाची रोल, रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी काय राहील ह्या सगळ्या त्यांना अटीशर्ती आणि त्यांच्या जबाबदाऱ्या फिक्स केलेल्या आहेत. आणि प्रत्येक पॉईंटवरती टेंट, म्हणजे त्या ठिकाणी पाऊस असल्यामुळे पोलीस डिपार्टमेंटसुद्धा बंदोबस्ताला असतो या ठिकाणी प्रत्येक विसर्जनच्या पॉईंटवर, त्या ठिकाणी त्यांना बसायला स्टेज, सी सी टी व्हीची यंत्रणा माननीय प्रशासक साहेबांनी संबंधित विद्युत विभागाला आदेश दिलेले आहेत, ते सुद्धा कारवाई सुरू आहे. तर एकंदरीतच बऱ्यापैकी आणि जो मेन पॉईंट अंबरनाथला आहे आपला चिंचपाडा खदान पाठीमागे आपण बघतोय, इथं पाण्याची सुद्धा डेप्थ खूप असते आणि मूर्तींची हाईट अधिक असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी क्रेनची सुद्धा व्यवस्था केलेली असते. स्थानिक नगरसेवक आहेत आमचे उमेश पाटील, ते त्यांच्या संपूर्ण टीम आणि कातकरी टीमसुद्धा त्या ठिकाणी विसर्जन करता तरबेज पोहणारे जे मुलं असतात त्या ठिकाणी तैनात असतात. त्यामुळे एकंदरीतच गेले अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे. आजपर्यंत तरी अंबरनाथमध्ये कुठल्याही प्रकारचं किंवा असं व्याप किंवा कुठल्याही प्रकारचं हे झालेलं नाही आहे ड्युरिंग the Ganesh उत्सव. नक्कीच यावर्षीसुद्धा संपूर्ण गणेश मंडळ अंबरनाथ नगरपालिका हद्दीमधले जसे सभेमध्ये त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे की बाबा मिळून मिसळून आणि शांततेने हा उत्सव पार पाडायचा, डिसिप्लिन शिस्त ठेवायची, कुठल्याही प्रकारची दुर्घटना, कुठल्याही प्रकारची अशा आपण वाचतोय की बाबा अमुक अमुक टेंटमध्ये आग लागली, त्यासुद्धा आम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन मीटिंगमध्ये दिलेल्या आहेत की प्रत्येक मंडळांनी काय काय खबरदारी घ्यायला पाहिजे. समयच्या दिव्याच्या तेलापासून तर लायटिंग व्यवस्था कशी असावी, लायटिंगचं अंतर, वायरिंगचं अंतर मंडपापासून कसं ठेवावं, स्वयंसेवक तुमचे कसे नेवावे, महत्त्वाचे दूरध्वनी नंबर कुणाला कॉन्टॅक्ट तात्काळ करायचा, ह्या सर्व इत्थंभूत गोष्टींची माहिती ज्या काही आढावा बैठका झालेल्या आहेत त्यामध्ये संबंधितांना, गणेश मंडळांना, पदाधिकाऱ्यांना प्रशासनाने दिलेल्या आहेत. नक्कीच हा संपूर्ण गणेश उत्सव, येणारे बाप्पांचं आगमन हे सुद्धा शांततेत होऊन विसर्जनसुद्धा सुखरूपपणे होईल यामध्ये तीळ मात्र शंका.